नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. Sagar dukare official या चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत स्वागत आहे. तर मित्रांनो, जो प्रश्न मला या व एक वर्ष अगोदर पडत होता तोच प्रश्न तुम्हाला काही मित्रांना, नवीन जे यूट्यूबर आहेत त्यांना पडत असेल किंवा ज्यांना यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे, शेळीपालन सुरू करायचं आहे, त्यांना असे बरेच काही प्रश्न सुरू म्हणजे प्रश्न येत असतील की जे मला आलेले आहेत तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल की आपण जर शेळीपालन करायचं किंवा कोणताही व्यवसाय करायचं जर म्हणलं तर आपल्याला लोक नाव ठेवतील का, मग आपलं क नाव ठेवता काय हे शेळीपालन करायचं, मग कोणी जर आपल्याला नाव ठेवलं तर मग कसं काय करायचं, अशा बऱ्याच काही अडचणी असतात. कोंबडी पालन करायचं, कोंबडी पालन शेळीपालन करायचं म्हणल्यानंतर आपल्याला नातेवाईक नाव ठेवतील का, आपले मित्रमंडळी नाव ठेवतील का, आपले समजा पाहुणे रावळे गावातले, असे बरेच काही प्रश्न आपल्यासमोर येत असतात मित्रांनो. बरोबर आहे, माझ्यासमोर पण आलेले आहेत. मी पण तोच विचार करत होतो शेळीपालन सुरू करण्या अगोदर. तर मित्रांनो, खरी गोष्ट एक सांगायची म्हणजे तुम्हाला कोणताही व्यवसाय करायचा म्हणलं तर अगोदर स्वतःचा निर्णय आणि स्वतःचा विचार हा खूप महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही जर लोकांचं, पाहुण्याचं, नातेवाईकाचं, मित्राचं जर धरून बसलात तर तुम्ही कोणताही व्यवसाय करू शकत नाही आणि म्हणजे आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. जर मित्रांचा, नातेवाईकांचा, भावकीचा जे असतात यांचा जर विचार करून जर तुम्ही व्यवसाय जर म्हणत असले उद्या करू, परवा करू, नंतर करू, लोक नाव ठेवतील का, असं होईल का, तसं होईल का, तर तुमचा बराच काही वेळ निघून जाणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला आज या व्हिडिओमधून मी चांगल्यापैकी सांगण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. जो चार वर्षाच्या अगोदर मला अनुभव आलेला आहे तो अनुभव मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून करणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि आवडलाच तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या ह्या नवीन टॉपिकला आपण सुरुवात करूया. कोणताही धंदा, कोणताही व्यवसाय करायचा म्हणलं ना मित्रांनो, तर नातेवाईक हो कोणी हो तुम्हाला नाव ठेवणारच. तुम्हाला म्हणणार याच्यात काय खरं आहे, हे बऱ्याच जणांना करून बघितलं पण सक्सेस नाही, शेळीपालन सक्सेस नाही, कोंबडी पालन सक्सेस नाही, कोंबडी पालन हा आपला व्यवसाय नाही, शेळीपालन हा आपला व्यवसाय नाही, आपल्याकडून बकरांची हानी होते, आपण बकरं कापायला देतो, ते पाप आहे, मोठं पाप आहे. असं बऱ्याच काही गोष्टी आपल्याला आपले जवळचे मित्रमंडळी, नातेवाईक असे आपल्याला शिकवत असतात. पण एक अनुभव जो मला आलेला आहे हा तुमच्या प समोर मी शेअर करणार आहे. चार व वर्षा अगोदर जेव्हा मी शेळीपालन सुरू करण्या अगोदर मित्रांनो माझे चार वर्षे हे थोडे अडचणीत गेलेले आहेत. थोडे म्हणजे भरपूर अडचणीत गेलेले की त्याच्यामध्ये मी दोन वर्ष दवाखाना सतत चालू होता माझ्या मुलीचा. मुलगी बिमार होती, छोटी होती, अकरा वर्षाची आहे मुलगी आता सध्या पण. तर दोन वर्षे तिचा दवाखाना करत होतो. त्या वेळेस मला एका मित्राचा, एका नातेवाईकाचा किंवा एका भावकीचा कोणाचाही फोन, संभाजीनगर सिव्हिल हॉस्पिटलला मी मुलीला घेऊन दोन महिने होतो मित्रांनो. त्या दोन महिन्यामध्ये मला एका मित्राचा नाही, एका भावकीचा नाही, एका नातेवाईकाचा पण फोन आलेला नाही. तुम्हाला सांगायचं म्हणजे खरं तात्पर्य सांगायचं म्हणजे ज्यावेळेस तुमच्यावर अडचण येईल त्यावेळेस तुम्हाला कोणाचाही फोन येणार नाही. कोणी तुम्ही तुम्ही जरी फोन केला तरी समोरचं तुमचा फोन इग्नोर करणार आहे. याला माहिती आहे अडचणीत आहे आणि याला पैशाची गरज आहे, त्याच्यामुळेच हा फोनला आपल्याला आलेला आहे. तुम्ही तुमच्यावर संकट आल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की आपण अडचणीत आल्यावर कोणी आपलं नसतं, पण ज्यावेळेस तुम्ही चांगल्या मार्गाला जासाल त्यावेळेस तुम्हाला आडवे येणारे भरपूर असतात. जसं सरळ रस्त्याला गतिरोधक असतात तसं सरळ मार्गाला, सरळ धंद्याला, सरळ व्यवसायाला तुम्हाला विरोधक शंभर टक्के असणार. मित्रांनो, तुम्ही कोणताही चांगला व्यवसाय करायला गेले तर तुम्हाला आडवं येणार. तुम्ही जर एखादा दुसरा जर व्यवसाय करायचं म्हणलं तर तुम्हाला कोणी चांगलं म्हणताल. शेळी पालन, कोंबडी पालन, गाय पालन, म्हैस पालन याच्यामध्ये म्हणतात याच्यामध्ये काय परवडतं, कशाला करायचा, हे असंच आहे तसंच आहे, पाप होतं, आपल्याकडून बोकड कापले जातात, आपण बोकडं वि विकतो, ते व्यापारी कापतात, असं भरपूर काही असतं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर कोंबडी पालन, कोंबडी पालन आपला धंदाच नाही, आपला व्यवसायच नाही. अहो तुम्ही सांगा, चार चार पाच पाच हजाराचे प्लॅटफॉर्म आपल्या लोकांचे आहेत, त्यांना आजपर्यंत काही झालं नाही. लाखो करोडो रुपये कमवता येते त्याच्यामधून, शेळी पालनामधून लाखो रुपये लोक कमवत आहेत. तुम्ही विचार कसला करता, विचार कोणाचा करता? तुमच्या अडचणीत जर तुम्हाला एक नातेवाईकाचा फोन येत नाही, एका भावकीचा फोन येत नाही, एका मित्राचा फोन येत नाही, किंवा एक मित्र तुम्हाला आज सहसा मी सांगतो, जेव्हापासून माझ्यावर अडचण आली ती सहा वर्षा अगोदर, तेव्हापासून मी माझे सर्व मित्र सोडून दिलेले. एका पण मित्राला आपण फक्त समोरासमोर जर आला तर दोन शब्द बोलतो, बाकी त्यांच्या पार्टीमध्ये तुम्हाला कधीच आपल्या व्हिडिओमध्ये कधीच मित्र दिसणार नाही. कारण की ज्या वेळेस समोरच्याची जर आपल्याला वागणूक लक्षात आली तर त्या व्यक्तीला शेवटपर्यंत आपण मान द्यायचं नाही मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं. जो आपल्या कामी पडत नाही त्याला कधीच आपण त्याच्या शरणच जायचं नाही.
मित्रांनो, मला भरपूर काही अनुभव आलेले आहेत आणि त्याच्यामुळं मी तुम्हाला शंभर टक्के ठामपणे सांगतो, तुम्हाला जर तुमच्या डोक्यात तुमच्या स्वतःच्या निर्णय जर असेल कोणताही व्यवसाय करायचा तर तुम्ही स्वतःच्या जिद्दीवर, स्वतःच्या मनाचा, आपल्या कुटुंबाचा विचार क-, कुटुंबाची विचारपूस करायची, आपले जे फॅमिली असतात यांच्यामध्ये चर्चा करायची. बाहेरच्या एकाही व्यक्तीचा तुम्ही चर्चा म्हणजे चर्चा करू नका आणि कोणाचा विचार घेऊ नका. फक्त आपल्या फॅमिलीचा विचार घ्यायचा, आपल्या आईवडिलांचा विचार घ्यायचा आणि व्यवसायाला सुरुवात करायची. कोणताही व्यवसाय आपल्या कुटुंबासोबत कुटुंबाचा विचार करून जर तुम्ही व्यवसाय सुरू केला त्याच्यामध्ये शंभर टक्के तुम्ही सक्सेस राहणार, एकही टक्का तुम्ही फेल होणार नाही. मित्रांनो, बाहेरच्यांचा विचार कधीच घ्यायचा नाही, बाहेरच्याचा सल्ला कधीच घ्यायचा नाही. बाहेरच्यांना कधी कोणताही व्यवसाय सुरू करायचं म्हणलं तर त्यांना विचारू नका. विचारल्यास तुम्ही तुम्हाला म्हणजे सक्सेस होऊ देणार नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये आणणार, तुम्हाला निगेटिव्ह सांगणार आणि तुम्ही त्याच जागेवर खचणार आणि तुमचा व्यवसाय करण्याचा जो काही हेतू होता तो तुमचा तिथं संपणार. त्याच्यामुळं जर व्यवसाय कोणताही धंदा करा तुम्ही, त्याच्यामध्ये शंभर टक्के माणूस सक्सेस होतो. लागू द्या वेळ लागेल, दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे, पण एक कधी ना कधी आपल्याला त्याच्यामध्ये सक्सेस शंभर टक्के भेटतं मित्रांनो. त्याच्यामुळं धंदा व्यवसाय करायचा असला तर स्वतःच्या जिद्दीवर करायचा, कोणाच्या जिद्दीवर कोणाच्या म्हणण्यानुसार कोणताही व्यवसाय करायचा नाही मित्रांनो. आपल्या जर मनामध्ये जिद्द असेल तर आपण शंभर टक्के व्यवसाय सुरू करून आपल्या चांगल्यापैकी त्याच्यामधून इन्कम घेऊ शकतो. असे बरेच काही उदाहरणं तुमचे शेळी पालनाचे आहेत की लाखो करोडो रुपये आज लोक त्याच्यामधून कमवतात. कष्ट आहे, मेहनत आहे भरपूर त्याच्यामध्ये, असं नाही फुकटचा पैसा आहे. हे बघा आता आताच पावसामध्ये गवत आहे बघा, प-, हे बघा तुम्ही, हे आताच गवत कापून आणलं, शेळ्याला टाकलं. कारण की मेहनत करा, मेहनतीला फळ फळ शंभर टक्के. तुम्हाला जर कोणी म्हणत असलं ह्या जागेवर आपल्याला आयता पैसा भेटतो, तो पैसा चुकीचाच असणार आहे. मेहनत करून तुम्हाला पैसा चांगलाच भेटणार, वेळ लागन, थोडा टाईम लागन, पण तुम्हाला जर ताबडतोब पैसा पाहिजे असेल तर तो पैसा तुम्हाला चुकीचाच असणार. त्याच्यामुळे मेहनत करा, चांगला व्यवसाय करा. कोणता तरी धंदा करायचा असला तर स्वतःच्या जिद्दीवर आणि कुटुंबाच्या सल्ल्यानुसार करा. कोणाचाही सल्ला बाहेरच्याचा घेऊ नका, मित्राचा घेऊ नका, कोणा नातेवाईकाचा घेऊ नका, कोणी कामी येत नाही. शंभर टक्के मला जो अनुभव आलेला आहे तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्यवसाय करायचा शंभर टक्के आपल्या जिद्दीवर सुरू करा. आज शेळी पालन मी चार वर्षापासून करतोय. आज मी डायरेक्ट तुम्हाला सांगतो, तीन रुपये टक्क्यानं लोकांचे पैसे वापरतो, पण एकाही नातेवाईकाला फोन करून मी विचारत नाही की मला पाच हजार लागतात का दहा हजार लागतात. ज्यावेळेस आपली मुलगी बिमार होती त्यावेळेस आपण सर्वांचं म्हणजे कसे नातेवाईक आहेत हे सर्वांचं आपल्याला स्वभाव लक्षात आलेला आहे. तेव्हापासून आपण कोणत्या नातेवाईकाला होम फोन लावित नाही आणि कोणाला एकही रुपया मागत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही पण व्यवसाय सुरू करायचा असला तर स्वतःच्या जिद्दीवर सुरू करा, शंभर टक्के सक्सेस होणार.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.